हॅलो फ्रेंड्स, Aasnaas Kitchenमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण बनवतोय दिवाळीसाठी एक स्पेशल गोडाची रेसिपी, पण त्यामध्ये आपण मैद्याचा वापर जरा देखील करणार नाही आहोत. मग वापर कशाचा करतोय तर गव्हाच्या पिठाचा. तर आपण साहित्य बघूया. त्यासाठी घेतलं आपण गव्हाचं पीठ, तूप, साखर, दूध, रवा, वेलची पावडर आणि मीठ. गॅसवर मी पातेलं ठेवून घेतलंय. पातेल्यामध्ये मी ॲड करते अर्धी वाटी दूध. वजनी प्रमाण जर म्हणाल तर आपण घेतलं 125 ml दूध. त्यासाठी आपण घेतलेली आहे अर्धी वाटी वाटलेली साखर. साखरेचं वजनी प्रमाण बघाल तर 100 ग्रॅम साखर मी मिक्सरला बारीक वाटप करून घेतलेली आहे. दूध आपल्याला हलकं गरम करून घ्यायचं आहे. दूध मी अगोदर गरम करून थंड केलेलं, आता मला इथे त्याचा वापर करायचा आहे म्हणून मी पुन्हा त्याला हलकं गरम करून घेते. दूध आपलं हलकं गरम झालेलं आहे. यामध्ये आपण आता या स्टेजला गॅस घालून साखर घालून घेतोय. साखर घेतली आपण 100 ग्रॅम आणि वाटीचं प्रमाण म्हणाल तर अर्धी वाटी. मी इथे तुम्हाला वजनी प्रमाण आणि वाटीचं प्रमाण दोन्ही सांगितले. तर आता तुमच्या लक्षात आलंच असेल आपण काय बनवतोय. तर आपण बनवतोय गव्हाच्या पिठापासून खुसखुशीत अशी शंकरपाळी. दिवाळीत गोडाचा पदार्थ खायला सगळ्यांना आवडतं, पण मैद्याचं म्हटलं की जरा खायला सगळे कंटाळा करतात. मग त्यासाठी आपण आज बनवतोय गव्हाच्या पिठाची शंकरपाळी. तर आपण इथे साखर छान मेल्ट करून घेतलेली आहे. दूध आपण हलकं गरम करून घेतले, त्याला उकळ काढलेला नाहीये आणि त्याच्यात साखर घालून आपण छान मेल्ट करून घेतलेली आहे. आता आपण एका बाउलमध्ये घालून घेतोय गव्हाचं पीठ. आता मी ज्या वाटीने, ह्या वाटीने मी अर्धी वाटी साखर घेतली, अर्धी वाटी दूध घेतलं, त्याच वाटीने 2 वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे झालं वाटीचं प्रमाण. आणि वजनी प्रमाण म्हणाल तर मी 250 ग्रॅम गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे पाव किलो मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता मी आजचे जे प्रमाण तुम्हाला सांगते हे पाव किलो गव्हाच्या पिठाचं प्रमाण सांगते. तर यामध्ये मी घालून घेते 2 चमचे बारीक रवा. हा ऑप्शनल आहे, पण रवा घातला ना शंकरपाळी छान खुसखुशीत होते, म्हणून मी इथे 2 चमचे आपला रवा घालून घेतलेला आहे. तर यात ॲड करते चिमूटभर मीठ. आता यामध्ये आपण घालून घेतो आहे तूप. वाटीचं प्रमाण बघाल तर अर्ध्या वाटीला एक 2 चमचे आपलं तूप कमी आहे आणि वजनी प्रमाण बघाल तर मी 75 ग्रॅम तूप घेतलेलं आहे. या तुपाचं आपण इथे मोहन देतोय.
आपण तूप पिठात घालून घेतलेलं आहे. आता हे छान आपण मिक्स करून घेऊयात तुपाचं मोहन. या पद्धतीने मी आपलं पीठ छान मिक्स करून घेतलेलं आहे. अगदी असा त्याचा गोळा होतोय. तर यामध्ये आपण घालून घेतोय आपलं कोमट गरम केलेलं दूध आणि साखर. एकदा पुन्हा छान मिक्स करून घ्या आणि मग आपल्याला हे याच्यात ॲड करून घ्यायचं आहे. एकदम सगळं नका घालू, लागेल तसं थोडं थोडं घाला आणि पिठाचा एक छान गोळा तयार करून घेऊया. काही वेळेला काय होतं, पिठानुसार थोडंफार दुधाचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं, त्यामुळे म्हटली की एकदम सगळं नका घालू, थोडं थोडं घाला. या पद्धतीने आपण छान आता गोळा तयार करून घेऊया याचा. इथे आपण दूध आणि साखरेचं जेवढं मिश्रण तयार केलेलं मला पूर्ण लागलेलं आहे. या पद्धतीने आपण पिठाचा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता याला एक अर्ध्या तासासाठी आपण झाकण ठेवून रेस्टसाठी ठेवून देऊयात. पिठाला रेस्ट देऊन अर्धा तास झालेला आहे. आता पीठ मी एका ताटात काढून घेते आणि त्याला पुन्हा हाताने छान मऊ करून घेते. आपण यामध्ये तुपाचं मोहन घातलं आहे म्हणून ते आपल्या हाताला चिकटत नाही. अगदी हलकं मी याला चोळून घेतलं आणि आता जरा ताटातच मी याला असं चेचून मऊ करून घेणार आहे. आता असं चेचताना एक गोष्ट लक्षात घ्या, चेचलं की आपल्याला ते ह्या पद्धतीने दुमडून घ्यायचं आहे. पुन्हा चेचायचं, पुन्हा दुमडून घ्यायचं, म्हणजे आपलं पीठ छान चेचलं जाईल. या पद्धतीने मी एक 2 मिनटं हे छान चेचून घेते आहे. पीठ आपलं छान चेचून झालेलं आहे. आता याचा पुन्हा आपण एक गोळा तयार करून घेऊयात, छान हाताने मळून. आता तुम्हाला हवे त्या आकाराचे 2 किंवा 3 गोळे तुम्ही याचे बनवून घेऊ शकता. मी याचे 2 गोळे बनवून घेते समान. एक मी आता साईडला झाकून ठेवते भांड्यामध्ये आणि याला छान गोल असा गोळा हाताने तयार करून घेते पारी लाटण्यासाठी. या पद्धतीने हाताने प्रेस करून करून मी एक छान गोळा तयार करून घेतलेला आहे. आणि आता आपण याला लाटायला घेणार. तुम्हाला हवं तर तुम्ही हलकं याला या पद्धतीने चेचून घेऊन मग लाटायला सुरुवात केली तरी चालेल. मी थोडं हलकं याला चेचून घेतलं आहे. आता याला लाटण्याने लाटून घेते. अगदी साईडच्या या कडा अशा पॅक करत करत आपल्याला पारी छान लाटून घ्यायची आहे.
या पद्धतीने छान आपण हाताने गोल करून ही पारी पुन्हा एकसारखी करून घेऊयात लाटण्याने, म्हणजे जेणेकरून आपल्या शंकरपाळ्या एकसारख्या येतील, तळताना आपल्याला त्रास होणार नाही. जाड बारीक शंकरपाळ्या झाल्या ना की तळताना आपल्याला त्या मग काय बारीक असतील त्या जळतात, जाड असतील त्यांना तळण्याला वेळ जास्त लागतो. मी साईडच्या याच्या कडा काढून घेते आहे छान, म्हणजे आपल्या शंकरपाळ्यांचे आकार छान चौकून येतील या पद्धतीने. तुम्ही तुम्हाला हव्या तशा आकाराच्या लहान मोठ्या गोल त्रिकोणी अशा लाटून घेऊ शकता. हे बघा, आपण पारी या पद्धतीने जाड ठेवलेली आहे, बारीक केलेली नाही आहे. बारीक केली तर आपल्या शंकरपाळ्या खुसखुशीत होणार नाहीत आणि छान लेयर्स येणार नाहीत. आता मी याचे छान मला हवे त्या आकाराचे चौकोनी तुकडे करून घेते. मी मध्यम आकाराचे करून घेते, लहानही नाही आणि मोठेही नाही या पद्धतीने. शंकरपाळी आपली इतकी जाड आपण ठेवलेली आहे. आता या छान मी प्लेटमध्ये काढून घेते सर्व. ज्या पद्धतीने मी पहिल्या गोळ्याच्या शंकरपाळ्या रेडी करून घेतल्या त्या पद्धतीनेच मी दुसऱ्या गोळ्याच्या देखील शंकरपाळ्या रेडी करून घेतले आहे. आपण जे प्रमाण घेतलं होतं त्यामध्ये आपले ह्या साईजचे 2 गोळे तयार झालेले आहेत. मी जे तुम्हाला आता प्रमाण सांगितलेलं आहे पाव किलोसाठी ते अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तुम्हाला किलोच्या प्रमाणात करायचे असतील तर हे प्रमाण वाढवून घ्या. प्रमाण चुकलं तर शंकरपाळ्या पाहिजे तेवढ्या खुसखुशीत होणार नाही, म्हणून अगदी परफेक्ट प्रमाण आहे. या प्रमाणानुसार तुम्ही तुम्हाला हव्या तितक्या वाढीव शंकरपाळ्या करून घेऊ शकता. तर आपण शंकरपाळीचा तुकडा तेलात घातला, त्याला हलके बुडबुडे यायला लागले आहेत, म्हणजे आपलं तेल आता गरम होत आलेलं आहे. आपण यामध्ये शंकरपाळ्या घालू शकतो. आता इथे एक महत्त्वाची टीप आहे, तेल व्यवस्थित गरम होऊ द्या मगच शंकरपाळ्या घाला, नाहीतर काय होईल माहिती का, तेलाचं तापमान कमी असेल, शंकरपाळी आपण त्याच्यात घातली की तूप वितळायला सुरुवात होईल आणि शंकरपाळी कडक व्हायला थोडा वेळ जाईल, म्हणून आपल्या शंकरपाळ्या तेलात सुटतील. त्यामुळे आपलं तेल या स्टेजला गरम झालं की आपल्याला यामध्ये शंकरपाळ्या टाकून घ्यायच्या आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ज्या वेळेला आपण तेलात शंकरपाळ्या घालतो त्यावेळेला आपल्याला आपलं तेल आणि कढईचं माप बघूनच शंकरपाळ्या घालायच्या आहे. एका वेळेला खूप शंकरपाळ्या घालायच्या नाही. कढईमध्ये आपण जितकं तेल घेतलं आहे त्या तेलात जेवढ्या मावतील तेवढ्या शंकरपाळ्या आपल्याला घालून घ्यायच्या आहेत. आता मी यामध्ये थोड्या शंकरपाळ्या घालून घेतलेल्या आहेत.
शंकरपाळ्या घालून माझे 15 ते 20 सेकंद होत आलेले आहेत. आता मी गॅसची फ्लेम इथे मीडियम करून घेणार आहे आणि अगदी असं गोल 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 फिरवत शंकरपाळ्या तळून घेणार आहे. या पद्धतीने आपल्याला शंकरपाळ्या मीडियम गॅसवर छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत, घाई करायची नाही. शंकरपाळी तेलात घालताना गॅसची फ्लेम आपल्याला फुल ठेवायची. शंकरपाळी तेलात घालून झाली की आपल्याला मीडियम फ्लेम ठेवायची आहे आणि या पद्धतीने गोल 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 फिरून, म्हणजे कसं होतं, आपण ह्या गोल गोल फिरवत राहिलो की शंकरपाळी फिरत राहते आणि दोन्ही बाजूने छान तळून होते. नाहीतर आपण तेलात टाकली आणि या पद्धतीने नाही फिरवल्या तर एका बाजूने त्यांचा रंग डार्क होतो आणि एका बाजूने हलका राहतो. त्यामुळे आपण शंकरपाळी सतत तेलात हलवत राहायची आहे. शंकरपाळीचा रंग आपल्याला जास्त लाल करायचा नाहीये, कारण ज्या वेळेला आपण शंकरपाळ्या तेलातून बाहेर काढतो त्यावेळेला देखील त्यांची तळण्याची प्रोसेस चालूच असते. त्यामुळे आपल्याला या रंगाला शंकरपाळ्या बाहेर काढून घ्यायच्या आहेत. आता मी इथून काढून घेते, छान तेल निथळून घेते आणि दुसऱ्या चाळणीत पुन्हा तेल निथळण्यासाठी ठेवून देते. जास्त वेळ तेलात ठेवल्या आपण डार्क रंग येईपर्यंत, बाहेर आल्यावर त्यांची तळण्याची प्रोसेस चालू राहते, त्यांचा रंग आणखी डार्क होतो. त्यामुळे हलका ब्राऊन रंग आला की आपल्याला शंकरपाळ्या तेलातून बाहेर काढून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने आपले छान तळल्या गेलेल्या आहेत. आवाजही कसा येतोय बघा. आता आपण पुन्हा गॅसची फ्लेम थोडी फुल करूयात आणि दुसरी बॅच पुन्हा तेलात तळण्यासाठी सोडून घेऊयात. तुम्ही हे चमच्यामध्ये किंवा पलित्यामध्ये घेऊन या पद्धतीने सोडलं तरी देखील चालेल, पण आपल्याला एका वेळेला खूप साऱ्या शंकरपाळ्या तेलात सोडायच्या नाही आहेत. आपण जास्त शंकरपाळ्या टाकल्या तेलात एका वेळेला की तेलाचं तापमान कमी होतं आणि आपली शंकरपाळी छान तळून होत नाही. तेलाचं टेम्परेचर कमी झालं की त्या तेलात वितळायला सुरुवात होते. ज्या पद्धतीने आपण आपली पहिली बॅच रेडी करून घेतली त्याच पद्धतीने मी आता आपल्या सर्व शंकरपाळ्या तळून घेते आहे. तयार आहेत आपल्या छान अशा खुसखुशीत लेयर्स आलेल्या शंकरपाळ्या. त्याही गव्हाच्या पिठापासून आपण एक तोडून बघूयात. हे बघा किती छान झालेली आहे, हातावर छान चुरून होते, तेल जराही लागत नाहीये. नक्की करून बघा. छोट्या छोट्या टिप्स दिल्या आहेत त्या फॉलो करा. तुमच्याही शंकरपाळ्या अगदी ह्याच पद्धतीने छान खुसखुशीत होतील. तुम्ही बनवा, तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये मला नक्की कळवा.
Aasnaas किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा एकदा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत दीपावलीच्या सगळ्यांना शुभेच्छा. Thank you.